टोटल 24 परेड पर हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए हाजिर है श्रीमान. परेड सलामी देगा जनरल सलाम, सलामी दे. जय भीम, जय भीम.
उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. बुलढाणा विधानसभेच्या होऊ घातलेल्या विधानसभेसाठी वंचित आघाडीचे उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्या प्रचारार्थ वंचित आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकरांची मोतळ्यात काल प्रचंड जाहीर सभा संपन्न झाली. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा विधानसभेत 13 उमेदवार रिंगणात आहेत. विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी मूळ शिवसेना सोडून शिंदे गटात प्रवेश घेऊन उमेदवारी मिळवली आहे. तर पूर्व आश्रमेच्या काँग्रेसच्या असलेल्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश मिळवून शिवसेना ठाकरे गटातून त्यांनी उमेदवारी मिळवली आहे. तर वंचित आघाडीचे प्रशांत वाघोदे हेही मैदानात आल्यामुळं चुरस अधिकच वाढलेली आहे. उमेदवारांनी निवडणुकीच्या तोंडावर तळ्यात मळ्यात केल्याने लोकांमध्ये संभ्रम अवस्था असल्याचे बोलल्या जात आहे. या दोघांच्या तुलनेत स्वच्छ प्रतिमेचे वंचितचे उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्याबद्दल त्यांनी केलेली विविध प्रकारची आंदोलने, त्यांचा संघर्ष जात, धर्म, पंथ, पक्ष या पुढे जाऊन केल्याने प्रशांत वाघोदे यांच्याबद्दल मतदारात मोठा आदर निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. प्रशांत वाघोदे राजगृहाचे निष्ठावान शिपाई असल्याने चारित्र्य संपन्न व स्वच्छ प्रतिमेचा असलेला वंचित आघाडीचा बुलढाणा जिल्ह्याचा चेहरा मानला जातो. काल झालेल्या प्रचंड जाहीर सभेमुळे उमेदवार प्रशांत वाघोदे यांचे पारडे अधिकच जड झाल्याची चर्चा सध्या जोर धरत आहे. विविध जाती धर्मात त्यांना मानणारा प्रचंड वर्ग जिल्ह्यात विखुरलेला असून त्यांचं संघटन कौशल्य व जनसंपर्क अतिशय दांडगा आहे. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून निस्वार्थ संघर्ष करणारे प्रशांत वाघोदे बुलढाणा जिल्ह्यात एक लढाऊ नेता अशी त्यांची प्रतिमा आहे. आज 19 तारीख असून उद्या मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशासन कामाला लागलेले आहे. या दोन्ही तुल्यबळ असलेल्या उमेदवारांनी निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर केल्यामुळं मतदारात नाराजीचा सूर उमटताना दिसतो आहे. याचा फायदा प्रशांत वाघोदेंना होऊन प्रशांत वाघोदे मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतात, अशा दबक्या आवाजात सध्या बुलढाणा विधानसभेत चर्चा जोर धरत आहे. PM न्यूजकरिता मुख्य संपादक सोनवणेसह मी राम बीडकर, बुलढाणा.